कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाडमधून एक मोठी राजकीय बातमी समोर येते. आगामी महाड नगर परिषद निवडणुकांच्या तोंडावरती राजकीय घडामोडींना आता वेग आलेला आहे. महाडच्या नवेनगर भागातील शेकडो राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केलाय. यामध्ये गेल्या तीस वर्षांपासून स्नेहल जगताप कुटुंबाशी एकनिष्ठ असलेल्या महाडिक कुटुंबासह अनेक कार्यकर्त्यांचा समावेश आहे. मंत्री भरतशेठ गोगावले आणि युवा सेना कोर कमिटी सदस्य विकास गोगावले यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून या कार्यकर्त्यांनी धनुष्यबाण हाती घेतलेला आहे. जगताप कुटुंबाची साथ सोडून शिवसेनेत दाखल झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेसला हा मोठा धक्का मानला जात आहे. या पक्षप्रवेशामुळे वॉर्ड क्रमांक चार मधील शिवसेनेची ताकद लक्षणीयरित्या वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नगरपालिकेच्या निवडणुका जवळ येत असताना झालेल्या या मोठ्या पक्षप्रवेशामुळे महाडच्या राजकारणामध्ये नवे समीकरण तयार झालेले आहे. यामुळे शिवसेनेचा आत्मविश्वास वाढला असून राष्ट्रवादी काँग्रेस समोर नवे आव्हान उभे राहिले आहे.
जवळजवळ तीस चाळीस वर्ष एकनिष्ठपणे या कुटुंबाशी असणारी ही सर्व मंडळी आणि त्यांनी आज स्वइच्छेने आज आमच्यात पक्षप्रवेश केलेला आहे. महाड नगरपालिकेच्या विजयाची नांदी समजावी असं मला वाटतंय, कारण मधल्या काळामध्ये प्रमोद महाडिक आणि त्या ग्रुपने केला, काल परत आजच सकाळी आमचे तो चव्हाण मग त्या ह्या सगळ्या ग्रुपने प्रवेश केला. आज जर आपण पाहिलं आहे, हे आता चक्र चालू राहणार आहे. आम्ही काम करतोय आणि त्या कामाच्या बदल्यामध्ये हे लोक सगळे आकर्षित होत आहेत. आणि तुम्हाला आज सांगू इच्छितो की महानगरपालिकेचा जो काय कायापालट आम्ही करायचं ठरवलेलं आहे, हे आमच्या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन त्यामध्ये आजचा हा जो प्रवेश आहे हा एक वेगळा त्याच्यातलं चित्र तुम्हाला स्पष्ट दिसणार आहे.